नमस्कार मित्रांनो, आपल्या शेतशिवार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण माहिती बघणार आहोत बहुगुणी अशा अकरकारा या वृक्षाची. याला आपण वृक्ष म्हणणार नाही, तर हे एक छोटेसे झुडप आहे, म्हणजेच एक छोटी वनस्पती आहे. मात्र आयुर्वेदामध्ये याचा खूप फायदा आहे. अकरकारा औषधाबद्दल फारच कमी लोकांना माहिती आहे. आयुर्वेदात अकरकारा औषधाचं खूप आश्चर्यकारक लाभ आहेत. याचं चूर्ण सामान्यपणे औषध म्हणून घेतलं जातं. आकरकाराच्या सेवनाने बोलताना अडखळण्याची समस्या दूर होते. हे औषध अशा शारीरिक समस्यांपासून मुक्त करू शकतं ज्यामुळे लोक अगदी अस्वस्थ आहेत. जरी आकरकाराची चव जरा थोडी झिंझिण्या आणणारी असली तरी ती अनेक गुणांनी समृद्ध आहे. चला त्याचे फायदे आता जाणून घेऊया. लक्ष्मीदास शुक्ल या डॉक्टरांनी सांगितलं होतं की हवामान बदलल्यामुळे कोरड्या खोकला होतो आणि कोरड्या खोकल्याला बऱ्याच वेळेत कशाने गुण येत नाही. मात्र या आकरकारा खाल्ल्यामुळे कोरड्या खोकल्यासुद्धा एकदम चांगला गुण मिळतो. अकरकाराची मुळं चघळली किंवा त्यांच्या मुळाचं मिश्रण खाल्लं तरीसुद्धा त्याने दातदुखी बरी होते. याबरोबरच अकरकारा तुम्हाला बहुगुणी म्हणून उपयोगास येतो.